Hello, good morning. स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये. ये हॅलो करा, हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. ये आजा आजा, ये ये, तिकडे थांबू नकोस आता, चल. नको पडणार बाबू ते. ये इकडे ये. हे खायचं की नाही तुला? चल ये ये पटापट खाऊन घे ये. रिदान चालायला लागला आता ना बाबा. असं करायचं दे बाबा. हा असं. वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा त्याला आहे ना गोड अजिबात आवडत नाही, तिखट खारट पण खारट वगैरे देत नाही, तिखट पण देत नाही, पण त्याचा समजला अंदाज आम्हाला. बाबा असं नाही करायचं, बसून खायचं असतं एका ठिकाणी. ठीक आहे ठीक आहे, वा हे बघ. Clap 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 clap, very good. रिदानसाठी clap कर, रिदानसाठी क्लॅप करा तुम्ही पण. ये ये माम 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 माम. Good boy. पित नाही, फक्त चावतोय तो. थोडं वरती करायची असते ना बॉटल, त्याला नाही आहे त्याच्यात पिता ना. छी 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 गंदा, छी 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 गंदा गंदा पोरगा कोणाचा. नो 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 नो.
वा वा वा, दात चावतो तुला. हा, त्याला आहे ना इचिंग व्हायला लागली आहे. तो ये. ते आण बाबू, ते आण, जा जा, ते आण, ते लाटणं आण जा. <laughs> काय हम्म पप्पा कुठे गेले बाबू? वा. मम्मा, बाबू, मम्मा बोल, मम्मा मम्मा. तो मम्मा नाही बोलत, तो फक्त आई बोलतो. आई आई आई. हो. अगं बाई, लाजतो तू. हं? का <laughs> का मंकी पाहिजे तुला? मंकी लटकलाय वरती डोक्याला तुझ्या. हे घे, हे घे. अशीच मस्ती चालू असते आमची दिवसभर. इथे बघा काय झालंय. <laughs> एका आईस्क्रीममुळे माझ्या ह्या सहा अंड्यांचं नुकसान झालंय. कारण की हे कोन मेल्ट व्हायला नको या विचाराने मी हे टेम्परेचर कंट्रोलर वाढवून ठेवलेलं, पाचवर करून ठेवलेलं आणि बाकीच्या गोष्टींचं लक्षच नाही माझं. त्याचा कढीपत्ता पण खराब झाला आहे आणि दूध होतं ते पण पूर्ण गोठलं गेलेलं. हे आता बाहेर काढून ठेवलं आहे आणि हे बघा, अंडे अक्षरशः कडक होऊन फुटलेत. क्या करे, काय करू शकते आता मी याचं, तुम्हीच सांगा मला. आता मी खिचडीमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर काढायला गेली आणि बघते तर काय, हे बघा कोथिंबीरची पण तीच हाल आहे. बापरे. आणि कोथिंबीर किती महाग आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, साठ रुपयाला एक जोडी. आणि हे बघा तीस रुपयाची जोडी तर गेली वाया. <laughs> गाईज या आईस्क्रीम खायला. जस्ट लुकिंग लाईक वाव. बघा असे हाल झालेत. वाटते ना आईस्क्रीमच. आता त्याला मेल्ट करायला बाहेर ठेवले, फुटतही नव्हते, मी कसे बसे काढले त्याचे वरचे कवच. आणि हे बघा, तुम्हाला पाहिजे का आणि अंड्यांचे आईस्क्रीमची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, मी सांगते तुम्हाला. बाबूचा फ्रेंड आला खेळायला ना बाबू. अरे बापरे,
बाबू.
बाबूला खूप आवडतं श्री बरोबर खेळायला. तुला आवडतं का रे बाबू बरोबर खेळायला आवडतं?
हा मग
रोज का नाही येत तू?
मम्मी पाठवत नाही.
मम्मी पाठवत नाही? थांब तिला बघते मी, का नाही पाठवत ती? काय रे श्री, श्री का नाही पाठवत मम्मी?
खेळायला पाठवते म्हणून,
खेळायला पाठवत नाही?
खेळायला जातो म्हणून
कुठे, इकडे की बाहेर?
बाहेर इथे.
अच्छा. <laughs> अरे बापरे, अरे बाप, अरे बापरे.
काय करतोय?
<laughs>
काय हे?
बाबू, बाबू मम्मा कुठे आहे? हम्म कुठं?
ये. मी गंदा आहे, मी गंदा आहे.
बाबू कोण आला रे?
गुड्डू, हे गुड्डू, कुठे चाललास?
बाबू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. फोटो काढूया, फोटो. तो उतरणार खाली. हा मी बघते ना, तुला काय समजणार त्याच्यातलं? व्हेज का नॉन व्हेज?
हॉटेलला येऊन मी शाकाहारी खातच नाही, खाऊच शकत नाही.
छी छी, गंदा पोरगा, गंदा पोरगा. बाबू अरे लागलं असतं ना. एक चप्पल कुठे? एक चप्पल कुठे? एक चप्पल काढून टाकलं त्याने. हा खाली फिरायचंय तुला बाबू?
राईसमध्ये बिर्याणी घेऊ, मटन बिर्याणी घेऊ. दुसरी कोणती आहे का?
नाही, मला बिर्याणीच खायची. मला रोज दिली ना बिर्याणी तरी चालेल, बनवून द्यायला पाहिजे. हाय हाय बाबू, बिर्याणी खाणार आहे आज? हा नका, काय खाणार पिल्लू तू? बिर्याणी खाणार, बिर्याणी खाणार.
ताट.
बाबू तिकडे नाही जायचं पिल्लू.
हा हा थांब, देतो देतो.
तिकडे. Bye bye, good night बाबू. चला झोपा.